आज मी बनवते गावरान कोंबडाचं रस्सा. त्यासाठी सगळ्यात पहिलं वाटण करून घेते. इकडे घेतली कोथिंबीर, टमाटा भाजून घेतले, सुकं खोबरं भाजून घेतले, कांदा आणि अद्रक लसूण पेस्ट, जिरं, धनिया वगैरे टाकलेला आहे. त्यानंतर इकडे गावरान कोंबडा, गावरान कोंबडा ह्यावेळी थोडंसं म्हणजे भाजून वगैरे आणलं वाटतं, कदाचित भाजलेलं आहे. म्हणजे गावरान कोंबडा भाजून खरंच छान होतं. हे इकडं आपलं पाणी आटायला ठेवले, अद्रक लसूण पेस्ट आणि मीठ टाकले, हळद टाकायचा बाकी आहे. इकडे गरम पाणी सुद्धा भाज्यांना कसं, इकडे गोल्डीचं सुद्धा रेडी आहे, त्याला सुद्धा आज गावरान कोंबडाच. इकडे बाजरीचं भाकरी वगैरे करून रेडी करून ठेवलेलं आहे मी. आता मी वाटण करून घेते. मस्त आपलं पाणी आटलेलं आहे, हळद वगैरे टाकली, कांदा चिरून टाकलेला आहे. आता वाटण वगैरे ॲड करते. मस्त असं वाटण सुद्धा रेडी झालेलं आहे, फ्रेश वाटण एकदम मस्त. गावरान कोंबडीला सुद्धा एक प्रॉपरली जे जसं हवे तसं बनवलं ना तर वेगळंच मजा असते बघा. आज त्याचं वरचं चरबी काढलं नाही तर जाळून आणल्यामुळे बघा किती तेल वगैरे किती सुटले. हे स्वतःच त्याचं चरबीचंच तेल आहे, अजून मी तेल पण नाही वतलं याच्यामध्ये, म्हणजे खरंच ते वेगळंच चव असतं आणि वास पण छान सुटलेला आहे. पण मला बिलकुल नाही आवडत गावरान कोंबडा, मला चिकन आवडतच नाही, मी खात पण नाही. मस्त असं बनवायचं आता झणझणीत एकदम अस्सल कोल्हापुरी. हे वाटण मी भरून ठेवते, म्हणजे नेक्स्ट टाइम काय बनवायचं असेल तर हे वापरता येतं. तिखट ॲड करते आणि जास्त वेळ शिजवायचं गरज नाही पडत, कारण ते ऑलरेडी भाजलेला असल्यानं आणि आपलं पाणी आटताना पण बऱ्यापैकी शिजतं ते, त्यामुळं व्यवस्थित तेलामध्येच ते तिखट वगैरे त्याला परतून घेतल्याने त्याचं कच्चापणा जे आहे ते निघून जातो नाही. बघू शकता किती मस्त असं रंग आलेला आहे आणि शिवाय तर्री सुद्धा आलेला आहे. आता दोन उकळी आल्यानंतर रेडी झालं आपलं चिकन गावरान कोंबडा. मस्तच, ज्यांना कुणाला गावरान कोंबडा चिकन वगैरे आवडत असेल असं मस्त सिंपल आणि पटकन होतं, जास्त झंझट नाही, काय टेन्शन नाही घ्यायचं. काय काय लोकांना काय बनवायचं म्हटलं की खूपच टेन्शन येते नाही का, तर असं पटकन होणारा रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा एकदा. अस्सल कोल्हापुरी वाटते की नाही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि लेग पीस वगैरे ठेवायचं म्हणजे ज्यांना आवडतं, बऱ्याच लोकांना आवडतं ना असं खायला. आता उकळी आली की मस्त वरतून कोथिंबीर वगैरे ॲड करून घेते, झालं आपलं चिकन रेडी.
आज फ्रेश छान गावरान मेथी सुद्धा आणलेला आहे भाजीमध्ये. दोन आणल्यात, दोन दोन. शिवश्रीला आम्ही खाऊ द्यायला सुरू केले तर तिला स्वीट पटॅटो आणले, म्हणजे रताळ. तिला आवडतं काय बघायचं आहे, वेगवेगळं ट्राय करते मी रोज. हे फ्लावर आणि अद्रक, टमाटर, गाजर. शिवश्रीला मी रोज गाजर म्हणजे बीट आणि गाजरचं तिला खाऊ देते. तिला आवडतं बीट गाजरचं खाऊ, खाती ती थोडंफार. बघू आता उद्या मी ट्राय करते. आज आजच्यासाठी तर तिला अंडी आणि मूग डाळीचं हे करून ठेवलेलं आहे. ती उठले की तिला भरवायचं, तिला पाणी वगैरे घालून झोपवलेलं आहे. हे छान आहे, एकदम मस्त गावरान, एकच नंबर मेथी आहे. कपड्याचं मशीन पण झालंय, आता कपडे सुकवून घेते. बेड वगैरे आवरून झालं सगळं नीटनेटकं, चटई टाकून ठेवली. प्रतीक्षा आपलं शिवश्री उठले की तिला टाकायला, खालीच खेळायला टाकते मी तिला. स्वयंपाक झाल्या झाल्या लागलंच भांडीचं डेक पण घासून मोकळं केली, म्हणजे जेवल्यावर थोडंसं भांडे असतं ते पटकन घासता येतं. फायनली आपलं गावरान कोंबडा बनून रेडी झालेला आहे. कुणाकुणाला आवडते सांगा नक्की. हे बघू शकता, बघून खरं सांगा कुणाला तोंडाला पाणी सुटलेलं आहे. म्हणजे असं मटण जर बनवलं असेल मला खरंच आवडतं, म्हणजे मी कधी एकदा जेवू असं होते. मला मटण आवडतं, बाकी चिकन बिकन बाकी कुठलंच काहीच नाही आवडत. बघू शकता फायनल आमचं गावरान कोंबड्याचा लुक.